नमस्कार, मी डॉक्टर सुशील पारख, बालरोग तज्ज्ञ आणि नवजात शिशुरोग तज्ज्ञ म्हणून अशोका मेडिकव्हर हॉस्पिटल येथे कार्यरत आहे. सुमारे 25 वर्षापासून मी नाशिक येथे प्रॅक्टिस करत आहे. कुठल्याही नवीन बालकाचं आगमन हे नवीन पालकांसाठी तसेच घरातील सर्वांसाठीच एक अतिशय आनंददायक क्षण आहे. परंतु त्याच वेळेस नवीन पालकांच्या मनात अनेक शंका आणि अनेक प्रश्न उपस्थित होतात आणि आजूबाजूच्या लोकांच्या सल्ल्यामुळे त्याच्यामध्ये अजून भर पडत जाते. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ नवीन बाळाची काळजी कशी घ्यावी, काय करावे आणि काय नाही करावे ह्यासाठी हा व्हिडिओ तयार करत आहोत आणि हा एक छोटासा आमचा प्रयत्न आहे तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा. सगळ्यात पहिला प्रश्न आईच्या मनामध्ये उभा राहतो तो म्हणजे बाळाला दूध पाजण्यास सुरुवात कधी करावी? तर डिलिव्हरी नॉर्मल असो किंवा सिझेरियन सेक्शन असो, जितक्या लवकर आपण बाळाला दूध पाजू तेवढं बाळासाठी पण आणि आईसाठी पण फायदेकारक असतं. सुरुवातीचं 2 ते 3 दिवसामध्ये जो आईचं दूध येतो तो थोडासा थिक आणि येलोइश कलरचा असतो. त्याला आम्ही मेडिकल टर्मिनॉलॉजीमध्ये कोलोस्ट्रम असं म्हणतो आणि हा कोलोस्ट्रम बाळाच्यासाठी अतिशय उपयुक्त असा असतो, कारण त्याच्यामध्ये बाळाच्या इन्फेक्शन प्रिव्हेंट करण्यासाठी जे प्रतिजैवक आणि अँटीबॉडीज लागतात त्याचं प्रमाण फार हाय प्रमाणात असतं. त्यामुळे सुरुवातीच्या 2 ते 3 दिवसात जितकं जास्त वेळ आपल्याला बाळाला अंगावर लावता येईल तेवढं अंगावर लावावं आणि Breastfeeding चाच प्रयत्न करावा. नॉर्मली सीझर झाल्यानंतर 3 ते 4 तासानंतर आपण बाळाला दूध पाजू शकता आणि नॉर्मल डिलिव्हरीनंतर जितक्या लवकर तुम्हाला अंगावर पाजता येईल तेवढ्या लवकर अंगावर पाजण्याचा प्रयत्न. अजून एक महत्त्वाची गोष्ट, बऱ्याच वेळा आमच्या पाहण्यात असं आलं आहे की जन्मानंतर बाळाला मध किंवा ग्लुकोज वॉटर किंवा गाई किंवा म्हशीचं दूध दिले जाते. तर कृपया हे करू नये, कारण ह्यामुळे बाळाला उलट्या आणि पोटातून रक्तस्राव होण्याची शक्यता असते. बऱ्याच मातांच्या मनामध्ये हा प्रश्न असतो की बाळाला आपण किती वेळाने दूध पाजलं पाहिजे. तर नॉर्मली बाळांना दर 2 ते 3 तासांनी सुरुवातीला दूध पाजलं पाहिजे आणि 10 दिवसानंतर जनरली बाळाला डिमांड फिडिंग केलं पाहिजे. म्हणजे बाळ जेव्हा रडेल आणि झोपेतून उठेल तेव्हा तुम्ही बाळाला दूध पाजलं पाहिजे. तर आता आपण जाणून घेऊया बाळाच्या फर्स्ट स्टूल आणि फर्स्ट युरिनविषयी.
नॉर्मली बाळाला 24 तासाच्या आतमध्ये संडास झाली पाहिजे आणि 36 तासाच्या आत लघवी झाली पाहिजे. जर बाळाला 24 तासात संडास नाही झाली आणि 36 तासाच्या आत लघवी नाही झाली तरी तुम्ही तुमच्या बालरोग तज्ज्ञांचा सल्ला त्वरित घेतला पाहिजे. नॉर्मली बाळाने 24 तासामध्ये 8 ते 10 वेळा लघवी केली पाहिजे आणि स्टूलचं प्रमाण हे व्हेरी असू शकतं. काही बाळ दिवसात 8 ते 10 वेळा संडास करतात आणि काही बाळ 8-8 दिवससुद्धा संडास नाही करत. हे दोन्हीही नॉर्मल आहे. बऱ्याच मातांच्या मनामध्ये विषय असतो की मी बाळाला किती वेळ फिडिंग केलं पाहिजे, म्हणजेच फिडिंग टाईम. तर हा फिडिंग टाईम हा प्रत्येक बाळाचा हा वेगवेगळा असू शकतो आणि हे बाळाच्या वयावरती आणि मॅच्युरिटीवर अवलंबून असतो. तर त्यामुळे feeding time up to 45 minutes हा आपण नॉर्मल म्हणून घेऊ शकतो. बऱ्याच नवीन मातांच्या मनामध्ये हा प्रश्न असतो की मला दूध बरोबर येतंय का किंवा माझ्या शरीरात बरोबर दूध तयार होतंय का. तर नॉर्मली जेवढं आपण दूध पाजू तेवढं नवीन दूध तयार होत असतं. So there is nothing like less milk or more milk. तुम्ही जेवढं जास्त दूध बाळाला पाजाल, जेवढं जास्त वेळा पाजाल, तेवढं नवीन दूध तयार होत राहतं. एक आई पूर्णपणे 2 बाळांना दूध पाजू शकते. त्यामुळे बाहेरचं दूध म्हणजेच ॲनिमल मिल्क, गाईचं दूध, म्हशीचं दूध किंवा फॉर्म्युला मिल्क हा शक्यतो टाळावा. पहिली अंघोळ बाळाला कधी घालावी? तर अंघोळ हा विषय बाळाच्या वजनावर अवलंबून राहील. जर बाळाचं वजन 2.5 किलोच्या वर आहे तर तुम्ही बाळाला अंघोळ घालू शकता. 2.5 किलोच्या खालील बाळांना अंघोळ घालण्याचे टाळावे. नॉर्मल बाळामध्ये पहिले 7 दिवस बाळाला फक्त स्पॉन्जिंग करून बाळाची स्वच्छता करावी, कारण पहिले 7 दिवस नाळ ही ओली असते व त्याच्यामुळे बाळाला इन्फेक्शन होण्याचा चान्स असतो. त्यामुळे 7 दिवस फक्त स्पॉन्जिंग करावे. 7 दिवसानंतर तुम्ही कोमट पाण्याने बाळाला रोज आंघोळ घालू शकता. अंबिलिकल कॉर्ड म्हणजेच बाळाच्या नाळेची काळजी कशी घ्यावी? तर सुमारे प्रथम 7 दिवस बाळाची नाळ ही ओली असते आणि बाळाच्या नाळेच्या आजूबाजूचा भाग देखील ओला असतो. तेव्हा स्वच्छ पाणी, स्पिरिट किंवा डेटॉल ने बाळाच्या नाळेच्या आजूबाजूच्या भाग साफ करावा आणि निओस्पोरिन किंवा बिटाडिन पावडर तिथे दिवसातून 2 वेळा अप्लाय करावी. या पद्धतीने तुम्ही बाळाच्या नाळेची म्हणजेच अंबिलिकल कॉर्डची केअर घेऊ शकता. जर तुम्हाला बाळाच्या नाळेचा आजूबाजूचा एरिया लाल दिसला किंवा तिथे तुम्हाला पू दिसला तर त्वरित तुमच्या बालरोग तज्ज्ञाशी संपर्क साधावा. बाळाची कावीळ म्हणजेच निओनेटल जॉन्डिस. जितके नवीन पालक आमच्याकडे बाळांना घेऊन येतात, प्रत्येकाच्या मनात हा प्रश्न उभा राहतोच. ॲक्च्युली जितके बाळ जन्माला येतात प्रत्येकालाच कावीळ कमी जास्त प्रमाणात होते. ह्याच्यामध्ये घाबरण्यासारखं काही नाही आहे. ज्या आईचा ब्लड ग्रुप ओ आहे आणि निगेटिव्ह ब्लड ग्रुप आहे, अशा आईंना होणाऱ्या बाळामध्ये ज्यांचा ब्लड ग्रुप ए आहे, बी आहे, AB आहे किंवा पॉझिटिव्ह ब्लड ग्रुप आहे, ह्या बाळांना कावीळ जास्त होण्याचा धोका असतो. तर हे जो निओनेटल जॉन्डिस आहे ह्याच्यासाठी काही ट्रीटमेंट नाही. ह्याला नॉर्मली आपल्याला मॉर्निंग सनलाईटमध्ये सकाळी 15 मिनटं 20 मिनटं आपल्याला ठेवावे लागते आणि जर जॉन्डिस जास्तच प्रमाणात वाढल्यास तुम्हाला फोटोथेरपी या पद्धतीचा ट्रीटमेंट आपल्याला बाळाला करावं लागतं. तर नॉर्मली ह्या कावीळला घाबरून न जाता 5व्या दिवशी आणि 7व्या दिवशी तुम्ही बालरोग तज्ज्ञांना दाखवलं तर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. याचकरिता जन्म झाल्यानंतर बाळाचा ब्लड ग्रुप जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करावा. त्यामुळे आपल्याला आधीच माहिती राहून आपण बाळाच्या कावीळवर प्रॉपरपणे लक्ष ठेवू शकतो आणि पुढचा होणारा धोका आपण टाळू शकतो. सगळ्यात जास्त विचारण्यात येणारा प्रश्न म्हणजेच बाळाच्या पोटात होणाऱ्या गॅसेसचं प्रमाण. ॲक्च्युली जेव्हा आपण बाळाला दूध पाजतो तेव्हा बाळाच्या पोटामध्ये बाहेरची हवा आत जाते, त्या हवेला आपण रोखू शकत नाही. आणि तसेच बाळ दूध पिल्यानंतर दूध हा एक कार्बोहायड्रेटचा प्रकार आहे, त्यामुळे त्याचं डायजेशन व्हायला 45 ते 50 मिनिट लागतात. त्यानंतर बाळाला पोटामध्ये गॅसेस तयार होतात. त्यामुळे गॅसेस हा एक नॉर्मल असा प्रॉब्लेम आहे. व्यवस्थित जर आपण बर्पिंग केलं, दूध पाजल्यानंतर 15 ते 20 मिनिट आपण खांद्यावरती धरलं आणि प्रॉपर बर्पिंग केलं आणि दूध पाजल्यानंतर 45 ते 50 मिनिटानंतर बाळाला पोटावर पालथं घालून जर टमी टाईम दिला आणि व्यवस्थित त्याला टमी टाईम दिला तर ह्या गॅसेसचं प्रमाण आपण निश्चितच कमी करू शकतो. ते पूर्ण थांबवता तर येणार नाही तुम्हाला, पण त्याचं प्रमाण कमी होईल.
जर आपण हे बर्पिंग आणि टमी टाईम जर बाळाला कमी प्रमाणात दिला तर बाळ लघवी करताना रडेल, संडास करताना रडेल, कण्हेल, आळेखोळ पिळवके देईल, अचानक रात्री रडेल, अचानक त्याच्या पोटामध्ये कळा येतील, बाळाला उलट्या होतील. त्यामुळे दूध पाजल्या पाजल्या 15 ते 20 मिनिट बर्पिंग आणि दूध पाजल्यानंतर एका तासाने पोटावर टमी टाईम जर आपण बाळाला व्यवस्थित दिलं तर ह्या प्रॉब्लेमशी आपण योग्य प्रकारे डील करू शकतो. तर गॅसेसचं प्रमाण कमी करण्यासाठी बर्पिंग आणि टमी टाईम योग्य प्रकारे कसा करावा ह्याची माहिती आम्ही तुम्हाला देत आहोत. तर पोटातल्या गॅसेसचं प्रमाण कमी करण्यासाठी आपल्याला योग्य प्रकारे बर्पिंग आणि योग्य प्रकारे टमी टाईम द्यावा लागतो. तर त्याच्या मेथड आम्ही पुढं तुम्हाला दाखवत आहोत. तर दूध पाजल्यानंतर लगेचच बाळाला खांद्यावर घेतलं पाहिजे आणि त्याच्यानंतर कमरेच्या वरच्या भागावरती आपल्याला थोपटलं पाहिजे. त्याच्यामुळे पोटाचं कॉम्प्रेशन होऊन जे पोटामध्ये बाळ दूध पिताना हवा गेलेली आहे ती योग्य प्रकारे निघते आणि त्यामुळे पुढचा होणारा बाळाला त्रास टळतो. त्याचप्रमाणे टमी टाईम करताना दूध पिल्यानंतर सुमारे 1 तासानंतर तुम्हाला बाळाला पोटावर पालथं टाकायचं आहे, डोक्यावरती हात ठेवायचा आहे आणि पाठीवरती म्हणजेच लोअर बॅकवरती तुम्हाला हाताच्या पंजाने व्यवस्थित थोपटायचं आहे. अशी ह्या दोन्ही मेथड तुम्हाला 15 ते 20 मिनिट केल्या पाहिजेत आणि प्रत्येक फिडिंग नंतर केल्या पाहिजे. म्हणजेच जेवढा वेळा आपण दूध पाजतो तेवढ्याच वेळा बर्पिंग आणि तेवढ्याच वेळा टमी टाईम दिला पाहिजे. हे व्यवस्थित केला तर तुमचे बरेच प्रॉब्लेम्स हे घरातल्या घरात सॉल्व्ह होऊ शकतात. घरातल्या सगळ्यांचाच आवडीचा विषय म्हणजे बाळाची आंघोळ आणि बाळाचा मसाज. तर बाळाचा मसाज हा आपण रोज करू शकतो. मसाजसाठी तुम्ही जनरली घरातलं कोकोनट ऑइल किंवा ऑलिव्ह ऑइल वापरलं पाहिजे. मसाज करताना कृपया घरातल्या सिनियर मंडळींनीच मसाज करावा. मसाज करताना कानामध्ये, नाकामध्ये, बेंबीवरती, डोक्यातील टाळूवरती तेल टाकू नये, त्यामुळे बाळाला इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. मसाज करताना हलक्या हाताने मसाज करावी, जास्त प्रेशर देऊन मसाज करू नये आणि शक्यतो घरातील व्यक्तींनीच मसाज करावा. बऱ्याच वेळेस मसाज करताना लघवीची जागा मागं पुढं करतात किंवा तोंडामध्ये बोट घालून जीभ साफ करतात किंवा बाळाच्या निप्पलमध्ये प्रेशर देऊन दूध काढतात, तर ह्या गोष्टी बाळासाठी हानिकारक आहेत. कृपया तुम्ही त्या करू नये, कारण जेव्हा तुम्ही बाळाची ब्रेस्ट प्रेस करता त्यावेळेस बाळाला इंजुरी होते आणि तिथे ॲब्सेस होण्याची शक्यता असते व त्यामुळे बाळाच्या जीवाला पुढे जाऊन धोका होऊ शकतो. जेव्हा तुम्ही बाळाच्या तोंडामध्ये बोट घालून जीभ साफ करण्याचा प्रयत्न करता तेव्हा बाळाला आत इजा होऊ शकते आणि ब्लिडिंगसुद्धा होऊ शकते. त्यामुळे कृपया हा प्रयत्न करू नये. आणि तिसरं म्हणजे लघवीची जागा मागं पुढं करणं. तर प्रथम 2 वर्ष ती लघवीची जागा छोटीच असते. बऱ्याच वेळेस आमच्याकडे लोक येतात की लघवीची जागा छोटं आहे, आम्हाला ऑपरेशन करायला सांगितलं आहे. तरी कृपया पिडियाट्रिशियनच्या सल्ल्याशिवाय कुठलंही ऑपरेशन वगैरे करू नये. ती जागा प्रथम 2 वर्ष छोटीच असते, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी टाळाव्यात. त्यामुळे मग तुमच्या बाळाला इजा होणार नाही आणि बाळाला मदत होईल. तसेच मी एक गोष्ट विसरलो, आपल्या इथे बऱ्याच वेळेस बाळाला आंघोळ घालताना वेगवेगळ्या प्रकारचे पिठाचं ॲप्लिकेशन करतात, तसेच काजळ लावतात. जुन्या काळात ह्या गोष्टी ठीक होत्या. आता नवीन काळामध्ये बाळासाठी स्पेशली सोप अवेलेबल झालेले आहेत, शॅम्पू अवेलेबल झालेले आहेत, तरी या गोष्टींचा वापर कृपया करू नये. बाळाच्या डोक्यावरती एक सॉफ्ट भाग असतो, ज्याला आपण मराठीमध्ये टाळू म्हणतो आणि मेडिकल लँग्वेजमध्ये आम्ही त्याला फ्रंटनली म्हणतो. तो सॉफ्ट एरिया हा आपोआप भरला जातो आणि अप टू 18 मंथ्समध्ये तो आपोआप भरला जातो. त्यामुळे तिथे तेल लावून मसाज करणं ही चुकीची मेथड आहे. तिथून एकही थेंब आत ॲब्झॉर्ब होत नाही. उलट बाळाला एक्सेस तेल लावल्यामुळे तिथे एक तेलाचा लेअर तयार होतो आणि त्यामुळे बाळाला फंगल इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. टाळू भरणं ही नॅचरल प्रोसेस आहे आणि ती नॅचरल अप टू 18 मंथमध्ये भरून येते. त्यामुळे तिथं ते तेल लावून बाळाला इजा होऊ नये याचा प्रयत्न करावा. बरेच पालक रोजच्या आमच्या OPDमध्ये बाळाला कफ झाला, कफ झाला म्हणून बाळाला घेऊन येतात. ॲक्च्युली जन्म होण्याच्या अगोदर बाळ आईच्या पोटामध्ये असते आणि तेथील वातावरण हे गरम असते. जन्म झाल्यानंतर बाळ पहिल्यांदा बाहेरच्या वातावरणाला एक्सपोज होतं आणि त्यामुळे आतल्या आणि बाहेरच्या तापमानात डिफरन्स असल्यामुळे बाळांचा नाक हे चोकअप होऊन जातो आणि त्यामुळे आपल्याला घर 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 असा आवाज येतो किंवा नॉइझी ब्रिदिंग आपण त्याला म्हणतो.
ते कफ नाही आहे. बेसिकली आजूबाजूचे लोक बाळाला किंवा बाळाच्या आईला, पालकांना कन्फ्यूज करून टाकतात की बाळाला कफ झाला, कफ झाला. जर फक्त घरघर करत असेल तर नॉर्मल सलाईनचे नेझल ड्रॉप्स जर तुम्ही फ्रिक्वेंटली बाळाच्या नाकात टाकले तर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. पण याचबरोबर जर बाळाला टेम्परेचर आहे किंवा बाळ खोकतंय किंवा बाळाला रनिंग नोज आहे आणि त्याबरोबर जर बाळाचं नाक घरघर करत असेल तर एक धोक्याचं साईन आहे. ते तुम्ही त्वरित बाळाला तुमच्या बालरोग तज्ज्ञाकडे घेऊन जाऊन त्यांच्या सल्ल्यानुसार पुढची ट्रीटमेंट करायला पाहिजे. बेबी अँड मिल्क, ॲक्च्युली बऱ्याच वेळेस आपण असं पाहतो की जन्म झाल्यानंतर बाळाचा आईला बऱ्याच गोष्टी खाण्यापासून वंचित केलं जातं. तू हे खाऊ नको, तू ते खाऊ नको, हे खाल्लं तर ते होईल, ते खाल्लं तर हे होईल, असे बरेच सल्ले बाळाच्या आईला मिळत राहतात व त्यामुळे ना आई कन्फ्यूज होऊन जाते. तर खरं पाहिलं तर बाळाचा आईचा आहार आणि मिल्क सिक्रिशन किंवा बाळाचं येणारं दूध याचं काही रिलेशन नाही आहे. ॲक्च्युली डिलिव्हरी झाल्यानंतर बाळाच्या दुधासाठी आईची कॅलोरिक रिक्वायरमेंट ही वाढलेली असते. त्यामुळे बाळाच्या आईला सकस असा आहार किंवा परिपूर्ण आहाराची गरज असते व त्याचप्रमाणे ॲडिक्वेट प्रमाणात लिक्विड इंटेकची पण गरज असते. तरी आईला कुठल्याही डाएटपासून वंचित न ठेवता पूर्ण आहार देण्याचा आपण प्रयत्न करावा. त्यामुळे बाळाच्या मिल्क सिक्रेशनसाठी नक्कीच मदत होईल आणि त्यामुळे बाळालासुद्धा खरं पाहिलं तर जेव्हा आपण आईला वंचित करतो सर्व गोष्टी खाण्यापासून, त्यामुळे मग आईला प्रोटीन्स आणि इतर व्हिटॅमिन्सची कमी होऊन जाते आणि त्यामुळे आईला वीकनेस येतो आणि त्यामुळे मिल्क सिक्रेशनसुद्धा अफेक्ट होतं. त्यामुळे आईला संपूर्ण सकस आणि परिपूर्ण आहार देण्याचा आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे आणि सगळ्या गोष्टी खाण्यासाठी प्रमोट केलं पाहिजे. बऱ्याच वेळेस लोकांच्या मनात असा एक समज असतो की बाळ तोंडात हात घातल्यानंतर बाळाचं पोट भरलेलं नाही आहे किंवा बाळ रडत असेल तर बाळाच्या तोंडामध्ये लोक पॅसिफायर देतात. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की ही चुकीची मेथड आहे आणि प्रत्येक वेळेस बाळाने तोंडात हात घातला म्हणजे बाळाला भूकच लागली असं नाही आहे. त्यामुळं पॅसिफायरचा वापर करू नये. पॅसिफायरमुळे बाळाला तोंडामध्ये फंगल इन्फेक्शन, ज्याला आपण मराठीमध्ये इंग्लिशमध्ये कॅन्डिडियासिस म्हणतो, असं होण्याची शक्यता असते व त्यामुळे मग बाळाला त्रास होऊ शकतो. त्यामुळं पॅसिफायर वापरण्याचं कृपया टाळावं. लोकांच्या मनामध्ये हा एक प्रश्न असतो की बाळाला डायपर वापरावे का?
तर नॉर्मली दिवसा बाळाला कॉटनचे डायपर्स वापरावे, ज्याच्यामुळे आपल्याला बाळाच्या युरिन आउटपुटवरती लक्ष ठेवता येते आणि आजूबाजूची हवा खेळती राहिल्याने बाळाच्या प्रायव्हेट पार्टमध्ये जे फंगल इन्फेक्शन्स वगैरे होतात त्याचं प्रमाण कमी होऊ शकतं. रात्रीच्या वेळेस तुम्ही डायपर्स वापरू शकता, पण हे वापरताना त्याची एक काळजी घेतली पाहिजे की डायपर ते दर 2 ते 3 तासांनी बदलले पाहिजे. तुम्ही जर दर 2 तासाने 3 तासाने जर डायपर नाही बदललं तर आत ओलावा राहतो आणि त्या ओलाव्यामुळं बाळाला फंगल इन्फेक्शन आणि डायपर रॅश येण्याची शक्यता असते. त्यामुळे दिवसा तुम्ही कॉटन डायपर वापरा आणि रात्रीच्या वेळेस तुम्ही इतर डायपर तुम्ही वापरू शकता. बरेच लोक आमच्याकडं बाळांना घेऊन येतात की डॉक्टर ह्याला ताप आहे. तर आम्ही जेव्हा त्यांना विचारतो की तुम्हाला कसं कळलं बाळाला ताप आहे, तर त्यांचं एक उत्तर असतं की बाळाचं डोकं गरम लागतं, पोट गरम लागतं किंवा हात गरम लागतो, पाय गरम लागतो. तर ही बाळाची टेम्परेचर पाहण्याची करेक्ट पद्धत नाही आहे. जर तुम्हाला असं वाटतंय की बाळाला टेम्परेचर आहे तर तुम्ही बाळाच्या काखेमध्ये थर्मोमीटर लावून टेम्परेचर मोजलं पाहिजे. नॉर्मली 98.8 हे नॉर्मल बॉडी टेम्परेचर असतं. जर 99 फॅरनीटच्या वर थर्मोमीटरवर जर टेम्परेचर असेल तरच बाळाला ताप आहे असं म्हणावं. जर तुम्ही टेम्परेचर न मोजता बाळाला ताप आहे ताप आहे असं सांगितलं तर बाळाला तापाचं औषध अननेसेसरी दिलं जाऊन बाळाला त्रास होण्याची शक्यता असते. त्यामुळे जेव्हा तुम्हाला असं वाटतं की बाळाला ताप आहे तर तुम्ही कृपया थर्मोमीटरनी बाळाचं टेम्परेचर मोजा, जेणेकरून अननेसेसरी बाळाला मेडिकेशन दिलं जाणार नाही. बाळाचे प्रथम लसीकरण. तर नॉर्मली जेव्हा नॉर्मल डिलिव्हरी होते किंवा सिझेरियन होतं तर 3 ते 5 दिवसामध्ये आईचा डिस्चार्ज हॉस्पिटलमधून होतो. तर डिस्चार्जच्या वेळेस बाळाला BCG, oral polio आणि हेपॅटायटिस बीचं वॅक्सिन लावलं जातं. तर हे वॅक्सिन तुम्ही जितक्या लवकर लावाल तेवढं बाळासाठी फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे जिथं तुमच्या बाळाची डिलिव्हरी झालेली आहे तिथं बाळाला जन्मानंतर व्हिटॅमिन केचं इंजेक्शन दिलं आहे की नाही याची चौकशी तुम्ही करावी, कारण व्हिटॅमिन केच्या डेफिशियन्सीमुळं बाळाच्या शरीरामध्ये अचानक ब्लिडिंग होऊ शकते. त्यामुळे नॉर्मली हे इंजेक्शन प्रत्येक बाळाला डिलिव्हरीनंतर दिलंच जाते, फक्त चौकशी करून ठेवावी जेणेकरून हा प्रॉब्लेम उद्भवणार नाही.
बऱ्याच वेळेस आपण डे टू डे लाईफमध्ये पाहतो की बाळाला झोपवण्यासाठी झोली किंवा झुल्याचा वापर केला जातो. खरं पाहिलं तर जेव्हा आपण बाळाला झोळी किंवा झुल्यामध्ये झोपवतो तर ती बाळाची नॅचरल पोझिशन नाही आहे. त्यामुळे कधीकधी बाळाच्या झोळी सुटून खाली बाळ खाली पडू शकतं आणि बाळाला हेड इंजुरी होऊ शकते. त्याचप्रमाणे बऱ्याच वेळेस झोळीच्या आत बाळाला उलटी होते आणि त्या उलटीमुळं बाळाचे ॲस्पिरेशन होऊ शकतं, म्हणजेच उलटी बाळाच्या छातीत जाऊ शकते आणि ते आपल्याला समजत नाही. त्यामुळे शक्यतो झोली किंवा झुल्याचा वापर न करता क्लीन आणि ओपन जागेमध्येच बाळाला झोपवावं अशी माझा तुम्हाला सल्ला आहे. बऱ्याच बाळांच्या डोळ्यामध्ये आपण घाण येताना पाहतो किंवा बऱ्याच बाळांना डोळ्यांमधून सतत अश्रू येत राहतात. तर ॲक्च्युली नॉर्मल डिलिव्हरी झाल्यानंतर आपण जर 5 दिवसात अँटीबायोटिक ड्रॉप्स दिले आणि जर ती घाण येणं बंद झालं तर ते इन्फेक्शनमुळं असतं. पण बऱ्याच वेळेस आपण अँटीबायोटिक टाकल्यानंतर सुद्धा ती घाण कमी नाही होत, तर तेव्हा ती घाण ही तुमच्या डोळ्यामध्ये एक नॅझोलॅक्रिमल डक्ट असते, ती जर ब्लॉक झाली तर त्याच्यामुळे येऊ शकते. ॲक्च्युअली आपल्या डोळ्यामध्ये 24 तास पाणी तयार होत राहतं आणि त्या डक्ट वाटे ते पाणी नाकात उतरतं, म्हणून नॉर्मली आपल्या डोळ्यामधून पाणी बाहेर येत नाही. पण जेव्हा ही डक्ट ब्लॉक होते तेव्हा मग आपल्या डोळ्यातून पाणी बाहेर येत राहतं. त्यासाठी फक्त तुम्हाला एक प्रकारचा मसाज करावा लागतो, ते तुम्हाला पिक्चरमध्ये दिसेल. त्या पद्धतीने तो मसाज दिवसात 40 ते 50 वेळा जर आपण केला तर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. बऱ्याच बाळांमध्ये आपण सुरुवातीच्या 4 ते 5 दिवसांमध्ये बाळाच्या अंगावर छोटी छोटी लालसर अशी रॅश आपल्याला दिसू शकते. तर ॲक्च्युली न्यूबॉर्न्सची स्किन ही फार डेलिकेट असते आणि जर ही रॅश कपड्यामुळं पण असू शकते. तेव्हा आपण जेव्हा न्यूबॉर्न्स बेबींना कपडे नवीन आणतो तर ते योग्य प्रकारे पहिले वॉश करून कॉटनचे कपडेच बाळाला घातले पाहिजे. आणि बऱ्याच वेळेस ही रॅश नॉर्मल असते, पहिल्या 3-4 दिवसामध्ये ती नंतर आपोआपच निघून जाते. तर त्यावेळेस त्या रॅशसाठी आपल्याला काही ट्रीटमेंट करायची गरज नसते. सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजेच पहिल्या 2 ते 3 दिवसामध्ये बाळाच्या शीचा कलर हा काळपट हिरवट असतो. जसं जसं दिवस जातील तसं तसं हा स्टूलचा कलर ब्राऊन, नंतर हिरवट आणि सुमारे 5 ते 6 दिवसानंतर बाळाच्या शीचा कलर हा पिवळसर होतो. जर बाळ शी हा व्हाईट कलरची किंवा क्ले कलरची करत असेल तरच हा धोक्याचा इशारा मानला जातो. तरी सुरुवातीच्या काळामध्ये बाळ जर काळी किंवा ब्राऊन किंवा हिरवट शी करत असेल तर कृपया घाबरून जाऊ नये. हा एक नॉर्मल शीचा प्रकार आहे. बरेच बाळ आईच्या दुधांमुळे दिवसात 15 वेळा 20 वेळा शी करतात आणि त्यामुळे बरेच पालक हे चिंतित होतात किंवा घाबरून जातात. तरी हे ह्याला आपण मराठीमध्ये म्हणतो की मोडशी असं म्हणतो किंवा आमच्या मेडिकल टर्मिनॉलॉजीमध्ये ह्याला म्हणतात ब्रेस्ट मिल्क स्टूल. म्हणजेच आईच्या दुधामुळे बऱ्याच बाळांना 15 ते 20 वेळा थोड्या थोड्या प्रमाणात शी होते आणि इतक्या वेळा शी झाल्यानंतर जेव्हा आपण ती शीची जागा कोरडी करतो, कपड्याने किंवा वाईप्स वापरून आपण कोरडी करतो, तेव्हा ती जागा लाल होऊन जाते आणि मग बरेच पालकांना असं वाटतं की ती जागा शी करून लाल झालेली आहे, परंतु ते तसं नसून ती जागा आपण शी जेव्हा कोरडी करतो वाईप्सनी किंवा कपड्यांनी आपण ती जागा पुसतो, त्याच्यामुळे त्या त्वचेचं घर्षण होतं. बाळाची त्वचा डेलिकेट असते आणि ती घर्षणामुळं लाल होते आणि त्यामुळे मग बाळ जेव्हा लघवी करतं तेव्हा बाळाला खूप वेदना होतात आणि बाळ फार रडतं. तरी जेव्हा आपण बाळाची शी साफ करतो तेव्हा कोमट पाण्याने स्प्रेनी बाळाची शी हाताने साफ करावी आणि कपड्यांनी किंवा वाईप्सनी पुसू नये आणि डायपर ओलीच सोडून द्यायची आणि डायपर लावून टाकायचं, म्हणजे मग बाळाला इजा होणार नाही. तर बऱ्याच पालकांच्या डोक्यामध्ये हा एक प्रश्न असतो की बाळाचे नख कधी काढावेत. तर बाळाचे नख हे सुरुवातीला अतिशय सॉफ्ट असतात आणि त्यामुळे बाळाला गालावरती वगैरे इजा होऊ शकते. तर सॉफ्ट नेल्स हे तुम्ही बाळाचे नेलकटरनी कट करू शकता किंवा सुरुवातीच्या काळामध्ये तुम्ही मिटन्स वगैरे वापरून बाळाला होणारी इजा टाळू शकता. बऱ्याच वेळेस आपण पाहतो की बाळाच्या गालांवर किंवा बाळाच्या त्वचेवर बाळाच्या नखांमुळे इजा होते. त्यामुळे बऱ्याच पालकांच्या डोक्यामध्ये हा प्रश्न उभा राहतो की बाळाचे नख कसे कट करावे. तर ह्यासाठी मार्केटमध्ये नेल ट्रिमर्स अवेलेबल आहेत. त्या नेल ट्रिमर्स वापरून तुम्ही बाळाचे नख व्यवस्थितपणे काढू शकता आणि त्यामुळे बाळाला होणारी इजा टाळू शकता. त्याचप्रमाणे सुरुवातीच्या काळात तुम्ही जर मिटन्स वापरले तर नखांमुळे होणारी इजा ही टाळली जाऊ शकते.
असे काही चिन्ह आहेत की जे तुम्हाला दर्शवतात की तुमच्या बालकाची तब्येत ही ठीक नाही आहे. हे चिन्ह खालीलप्रमाणे. सगळ्यात प्रथम चिन्ह ते जे तुम्हाला दर्शवतं की बाळ ठीक नाही आहे ते म्हणजे बाळ दूध प्यायचं सोडून देतं किंवा बाळ सुस्त होतं किंवा बाळाचं सकिंग पुअर होतं. दुसरं चिन्हमध्ये बाळ म्हणजे बाळाचा श्वासोश्वासची गती ही नॉर्मल ब्रिदिंगपेक्षा जास्त वाढते किंवा जर बाळाचे हातपाय किंवा ओरल कॅव्हिटी निळी पडते आणि बाळ शांत पडून राहतं किंवा जर बाळाला पर्सिस्टंट वॉमिटिंग होत असेल आणि बाळाचं वजन नीट वाढत नसेल तर, जर रोजपेक्षा बाळाने लघवी कमी केली आणि बाळाचं युरिन आउटपुट कमी झालं तर हे खराब चिन्ह आहे. त्याचप्रमाणे जर बाळाचं पोट फुगलेलं आहे आणि बाळ हिरव्या आणि पिवळ्या प्रकारची उलटी करतंय किंवा कंटिन्युअस बाळ रडतंय आणि काही केल्या बाळ थांबत नाही आहे रडायचं, बाळ दूध पित नाही आहे, तर तुम्ही लगेचच बाळाच्या डॉक्टरांना तुमच्या बाळाला दाखवलं पाहिजे. असे बरेच चिन्ह आहेत जसे की ॲबनॉर्मल मुवमेंट जर तुम्हाला बाळामध्ये सापडले, जसं की सायकलिंग मुवमेंट आहे, लिप्स स्मॅकिंग आहे, अशा मुवमेंट जर किंवा अपरोलिंग ऑफ the eyeball आहे, अशा जर काही मुवमेंट्स तुम्हाला दिसल्या तर तुम्ही त्वरित तुमच्या बालरोग तज्ज्ञाचा सल्ला घेतला पाहिजे. तुमच्या मनातल्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळाली असतील अशी मी आशा करतो. तरी ह्याच्यापेक्षाही काही तुमचे वेगळे प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये मला विचारू शकता. त्या प्रश्नांची उत्तरं मी पुढच्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. Thank you so much.